रात्रीच्या पोळ्या राहिल्या तर आपण चुरमा करतो, कुटके करतो आणि भात राहिला त्याला फ्राय करतो, तर वरण राहिलं त्याला फेकून देतो. पण हिवाळ्यामध्ये जर वरण अशा प्रकारे राहिलं असेल ना तर त्याचा नक्की यूज करा. डाळ खूप महाग आहे. आता वरण भात काय करायचं, मिक्स करायचं थोडं जे राहिलेलं आहे ते, आणि मस्त त्याच्यामध्ये थोडी कणिक टाकायची, दोन ते तीन चमचे, कमी पडले तर तुम्ही अजून टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये एखादी चमचा बेसन टाकायचं आहे, हळद, तिखट आणि मस्त असं जिरं पावडर टाकायचं, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त नाही कारण भातामध्ये मीठ राहते, वरणामध्ये मीठ राहते. त्याला छान असं मिक्स करायचं आणि तावा गरम करून त्याला थोडं तेल पसरवून त्याच्यावर मस्त असं लावून ठेवून टाकून घ्यायचं, पाण्याच्या हाताने पसरवून घ्यायचं आणि तेल थोडं टाकून एक ते दीड मिनटं त्याला मध्यम आचेवर शिजू द्यायचं. हा हाय फ्लेमवर नका शिजू देऊ, नाहीतर जळल्या जाईल. आणि असं आलटून पालटून शिजवून घ्यायचं आणि आपला जो ब्रेकफास्ट आहे मस्त असा रेडी आहे. छान अचारसोबत तुम्ही खाऊ शकता.